मला ज्यूस कर, ज्यूस ज्यूस कर.
मथुरेच्या बाजारी.
Hello everyone, welcome back to another new vlog. आणि सकाळची सुरुवात झालेली आहे. आज आहे मंडे. सिया गेली स्कूलला. ओ चाय बनवली विहाने माझ्यासाठी चाय बनवली बघा. यम्मी, मस्त टेस्टी झाले. काय काय टाकले यामध्ये? जिंजर,
नमक.
नमक. ए, विहानच्या चायमध्ये नमक आहे? नमक नसते बेटा. Sugar, sugar, Tea powder.
sugar. नाही, sugar.
Tea powder.
Tea powder.
Tea powder. अजून मिल्क, मिल्क, मिल्क असतं ना, मिल्क, दूध.
मी खाते.
हां, मिल्क आणि वॉटर.
वॉटर.
हां, हे सगळ्याची विहानी मस्त चाय बनवलेली आहे.
मम्मा.
हां, चाय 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 पिला मी चाय बेटा. आता I want pizza, I want pizza. Go and bring pizza for me, go. I want ice, I don't want popsicle, I want pizza.
नाही चांगलं.
अरे, I want pizza but.
नाही, पप्पी कर.
पॉप्सिकल नको.
आता.
विहाने माझ्यासाठी पॉप्सिकल आणले बघा.
आम्ही.
हां, लांबून, तोंडाला नाही लावायचं. ॲक्टिंग, ॲक्टिंग. हां.
आम्ही.
आणि आता सगळ्यांचा नाश्ता पण झालेला आहे आणि आता काय फक्त बाकी आहे तुम्हाला सांगते. आता भात तर बनवला आहे गरम गरम. आता इथे मी कढीची पण तयारी करून ठेवली आहे. लसूण, मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर. कढीचं मस्त आहे ना, म्हणजे काहीच जास्त लागत नाही आणि कमी सामग्री आणि टेस्ट भरपूर आहे का नाही? त्यामुळे आज कढी बनवणार. इथे दहीचं पॅकेट ठेवले. दोन दहीचं पॅकेट लागतात आम्हाला कढी बनवायला. सो आता मम्मी कढी बनवणार. मी तयारी करून दिली आहे, भांडी पण घासून झालेत आणि ऑलमोस्ट सगळं काम झालेलं आहे. आता फक्त बाकीचं जरा काय असेल ते करायचं, मग सियाला घेऊन यायचं, विहानला जेवण द्यायचं. ही तर रोजची कामं चालूच राहतात. का नाही? नाही विहान, नाही विहान. राऊंड अँड राऊंड गाणं म्हणते. येतो का नाही? आता मूड नाही आमचा. काय करतोय विहान? कसं खेळतोय? फेकून.
असं खेळतात.
बाप रे, आता तुला खूप मार देणार मी.
आणि खेळणी खराब होत नाहीत का?
इतका मार देणार नाही. बघ कसं फेकलं सगळं टॉईज.
खेळणी खराब होतात सगळे. मला तर अजिबात आवडत नाही असं पोरांनी फेकलेलं. नाही बाबा, अजिबात नाही.
काय रे, एवढा आगाऊपणा का? का एवढा आगाऊपणा? इस भोले चेहरे के पीछे इतना आगाऊपणा क्यों है? कुठे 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 आणू का? कढी भात. यश.
माझा कलर.
माझ्या आवाज चल.
लवकर उशीर झाला.
कपडे तेवढे आल्यात बघता.
ओळखत नाही.
काय घालू काय कळत नाही.
चला.
हे बघा, आमची मम्मी रेडी झाली गॉगल बिगल घालून.
किती दिवसात नाही घातलाय आज? टाइमच मिळत नाही कुठे जायला.
शेतात जाताना घालत की.
आणि हे बघा, अजयकडं काय करायचं, आमच्या कपडेच नाहीत बघा.
काय?
एवढेसेच कपडे आहेत की ठेवायला जागा नाही. चला तर आता आज एक नवीन रेसिपी ट्राय करणार आहे, फर्स्ट टाइम. म्हणजे दुधी भोपळा होता, त्याचा आता मम्मी
दुधी भोपळा
दुधी नाही,
सॉरी,
घागरी भोपळा.
गाजरी भोपळा.
हा पंपकिन ओके.
हा गोल झालं का?
तर त्याचं काय बनवणार आहे
बस
थांब थांब.
का, आणि त्याचं आता आम्ही गूळ टाकून हे बनवणार आहे, पुऱ्या बनवणार आहे.
गाऱ्या गाऱ्या.
काय घाऱ्या.
घाऱ्या असत्या, हे करून असते का, लाटून असते त्या.
ठीक आहे.
हे आपण पुरे घालणार तेवढं छोट्या छोट्या बिया नाही लागते तेव्हा.
मग पुरीला लाटायला लागणारच की.
पुरी लाटायला लागते.
नाही, भाजायच्या असतात ना, ती भाजायची असते, ही आपण तळणार आहे.
हा.
तर बघूया आता कशा होत्यात, झाल्यानंतर तुम्हाला दाखवते.
बस बस बस.
बस पीठ भासणार नंतर का नाही.
थोडं
हा, ही काय काय घेतलीस?
हा भोपळा, बेसन, गूळ आणि इलायची पावडर, अजून त्यात गव्हाचं पीठ पण येणार आहे. आणि हे सगळ्याचं पीठ मळणार आणि मग लाटून तळणार आहे. आता झाल्यावर तुम्हाला दाखवते कसं होतं.
पातळ होतं, जादा गोल झाला ना पातळ.
चला आता चालू आहे घाऱ्या करायचं, बघूया आता कसं होतंय. फर्स्ट टाइम केले. तर तुम्हाला सांगते, ह्यामध्ये पाणी जरा पण घातलं नाही, एक थेंब पण पाणी नाही घातलं. गुळाचं आणि भोपळ्याचं जे पाणी सुटतंय ना त्यातच मळून झालं पीठ. एक थेंब पण वापरलं नाही पाणी, तेवढं तेवढं चांगलं मळून झाले. आणि आता बघूया टेस्टला कसं लागतंय. बनवले खरं, बघूया टेस्ट.
जा जा मग दीदी चारते मला.
अरे हात धुवून त्याला स्वतः खायला आवडते.
अच्छा, हात धुवा. सांग.